कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यातील समृद्धी प्रशांत नार्वेकर या चोवीस वर्षीय तरुणीने दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षेत घवघवीत यश संपादन करत इतिहास रचला आहे. हिने महाराष्ट्र राज्यात तिसावा क्रमांक तर मुलाखतीमध्ये पन्नास पैकी पस्तीस गुण मिळवून राज्यात अव्वल स्थान प्राप्त केले आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यासह राजापूर तालुक्यात तिच्यावरती कौतुकाचा वर्षाव होत आहे.
अ, राजापूरमधून विधिसेवा याच्यामध्ये आपण न्यायाधीश म्हणून आपली निवड झालेली आहे. काय सांगाल, कसं वाटतं जे एवढं मोठं पद आपल्याला मिळालं त्याबद्दल काय वाटतं, कसं काय म्हणजे तुम्हाला जो आनंद झाला तो तुम्ही कसा इतरांना सांगाल किंवा जे तुमच्या अ, वयाची जी मुलं आहेत, मुली आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल, काय मार्गदर्शन कराल, तेवढं सांगा.
पहिल्यांदा तर अ, मला माझ्या आई वडिलांचे आभार मानावे वाटतंय, कारण का त्यांच्याशिवाय इथे येणं पोहोचणं कठीण होतं. प्रत्येक वाटेवर त्यांनी माझी साथ दिली म्हणून आज मी इथे आहे. आणि जेव्हा ती लिस्टमध्ये नाव बघितलं ना आणि आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू, त्याला ह्या जगातलं कुठलं सुख कम्पेअर करू शकत नाही. सो तुम्हाला सगळ्यांना हे सांगेन की इतर मुलांसारखं जे आता पब कल्चर वगैरे चालू आहे ते सोडून एकदा फक्त मनाने एकदा अभ्यास करून किंवा करिअर ओरिएंटेड राहून जेव्हा ते अचीव कराल तेव्हा आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात जी अश्रू येतील ते ते सुख आणि हे सुख त्यांचं काहीच कम्पॅरिझन होऊ शकत नाही. It is to next level, so that's give satisfaction more than pleasure.
आत्ताचा जो सोशल मीडिया आहे त्याच्यापासून तुम्ही ल- नक्कीच लांब असणार एवढं मात्र नक्की, परंतु सोशल मीडिया एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो चांगला आहे, कारण सोशल मीडियाचा वापर करून देखील तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहे. परंतु योग्य काय अयोग्य काय हे तुम्ही त्याच्यातून निवडलं. मग आत्ताचा सध्याचा जो सोशल मीडिया आहे त्यामधून मुला मुलीने काय बोध घ्यावा असं वाटतं तुम्हाला?
तर प्रत्येक अ, गोष्टीचे तोटे आणि फायदे दोन्ही असतात. आपण कसे यूज करतोय त्यावर आहे सर. सो मोबाईलचा वापर मी सोशल मीडियाच्या कुठल्याही इंस्टाग्राम किंवा जे मेसेजिंग ॲप असतात त्यावर अजून पण नाही, लहानपणापासूनच नव्हते. तो एक माझा फायदा ठरला की डिस्ट्रॅक्शनच काही नव्हतं. यूज कसं करावं तर यूट्यूबला जी व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन असते ते यूज करा. गुगलचा यूज एक अ, म्हणजे चांगल्या ना वेबसाईट असलेल्या तिथे सर्च करण्यापेक्षा गो तिथे इन्फॉर्मेशन भेटेल व्यवस्थित. So I was using just for information आणि माझ्या आईवडिलांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी. ह्याच्या पलीकडे मी सोशल मीडिया किंवा यूट्यूबवर गाणी वगैरे असं काहीच बघत नव्हते.
बरं, राजापूर शहरामधून तुम्ही येता, राजापूर शहराचं वातावरण कसं आहे?
अ, राजापूर शहराचं वातावरण आहे व्यवस्थित सगळं आणि प्रिपरेशन कुठूनही करता येते. त्याचं वातावरण आहे, फक्त एक मनात जिद्द पाहिजे, बाकी कुठेही असला तरी कसाही अभ्यास करू शकता येतो.
ठीक आहे. माझं कोकण आणि आपलं कोकणच्या वतीने आपणास पुढील वा वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much sir.